नमस्कार मित्रांनो, OSM technology सोल्युशनमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी सर्वांना आनंदाची एक बातमी देऊ इच्छितो की दिनांक 23/11/2020 रोजी OSM technology सोल्युशनने एक नवीन पत्र लॉन्च केलं. त्या पत्राचा आढावा थोडक्यात मी आपल्याला सांगत आहे. Dear members, we have shifted almost 18% existing data and still working on it, which we will finish in some time. म्हणजेच आत्तापर्यंत OSM technology सोल्युशनने 80% डाटा हा नवीन वेबसाईटवर म्हणजेच ww.ostechno.com या साईटवर ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. तसेच उरलेला डाटाही लवकरच नवीन वेबसाईटवर ट्रान्सफर करण्यात येईल. गेले 3-4 दिवस वेबसाईट ही वर्किंगमध्ये होती मित्रांनो, त्यामुळे आपण आत्तापर्यंत ठेवलेला संयम आणि सहकार्याबद्दल OSM technology solution नेहमीच आपलं ऋणी राहील. त्याचबरोबर माझी सर्व मित्रांना अशी एक विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत आपला लॉग इन ID आणि पासवर्ड हा नवीन साईटवर जाऊन टाकलेला नाही, त्यांनी त्यांनी आपला जुनाच लॉग इन ID आणि पासवर्ड हा ww.osmtechno.comवर जाऊन तेथे ईमेल व्हेरिफिकेशन करून घ्यावा आणि त्यानंतरच आपण टॉपअप करून घ्यावे. मी आता माझ्या लॉग इन IDला टॉपअप करून घेतलेला आहे. ज्यावेळेस मित्रांनो जुनी साईट चालू होती त्यावेळेस मी 1000 रुपये ट्रान्सफर केलेले होते. ते 1000 रुपये आता डॉलरमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. तसेच मी माझा ID top up केल्यामुळे मला दररोज 40 रुपये याप्रमाणे ते डॉलरमध्ये जमा झाले आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन OSM technology private limited या कंपनीच्या व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे नवनवीन आलेले व्हिडिओ लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. धन्यवाद.